हे बघा, ड्रेस आणले तर तर तुम्हाला घालून दाखवते मी कसं काय दिसतात. तर किती येतं, एक दोन तीन चार आणि पाच येत, पाच टॉप आणले तर कुणाला तर मपल्यालाच आणले तर. थांबा तुम्हाला एक एक दाखवते कसं काय दिसतोय ते घालून. ह्या बघा, राणी कलरचा आहे हा, पण व्हिडिओ मध्ये कसा काय कलर दिसतोय ते मला काही सांगता येणार नाही, तुम्हीच मला कमेंट करून सांगा कसा काय कंचा कलर दिसतोय हा. पण हा राणी कलर आहे आणि ह्याला पाठीमागून नाडी पण आहे बांधायला, की फिटिंग करायची काहीच गरज नाही ह्याला, म्हणजे शिलाई मारू शकतोय आपण पण फिटिंग करायची गरज नाही, ह्याला नाडी पण आहे. ठीक आहे, मस्त आहे, छान आहे. असं आहे, लॉंग आहे बरं का, फार गुडघ्याच्या खाली आहे. ह्याच्यामध्ये लेगीज घातली ह्याच्यावरती तरी छान वाटेल किंवा प्लाझो घातली तरी छान वाटेल, पण अशाच कलरची पाहिजे, दुसऱ्या कुठल्या पण कलरची नाही ना एवढी शोभणार याला. हे काय बघा, आता मी ह्याच्यावरती ब्लॅक कलरची घातलेली आहे, पण ब्लॅक कलर नाही एवढा छान वाटत ह्याच्यावरती. हे बघा असा आहे. थांबा आता दुसरा दाखवते कसं काय ते. हा बघा दुसरा आहे, हा फिक्कट असा गुलाबी आहे, पण व्हिडिओ मध्ये कसा काय दिसतोय काय माहिती. आणि पांढरे डिझाईन आहे ह्याच्यावरती, पांढरे आणि असं ग्रे कलरचे डिझाईन आहे. ह्या बघा, ह्या बघा असं आहे. तर व्हिडिओ मध्ये कदाचित तुम्हाला दिसत पण नसेल. तर ह्या बघा हा असा आहे. आणि हा काय गोल नाहीये, हा गोल होता, दुसरा गोल आहे, ह्याला कट येत असं. हे काय ह्या बघा कट येत असं, हे काय पाठीमागून पण असं आहे. ह्या बघा, आणि लॉंगच आहे बरं का. हे काय लॉंग म्हणजे एवढा पण नाही लॉंग, असं गुडघ्याच्या थोडासा थोडासा खाली आहे, पण हाय बरं आहे, छान आहे, डेली यूज साठी चांगला आहे आपला, मस्त आहे. ह्या बघा, थांबा आता तिसरा दाखवते कसं काय आहे ती. हा ड्रेस एवढा नव्हता मला आवडला, म्हणजे हा टॉप आहे ना एवढा नाही आवडला, पण का घेतला ती पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते बरं का. ह्या बघा हा तिसरा आहे, हा पण लॉंगच आहे बरं का, फार गुडघ्याच्या खाली आहे. हे काय छान वाटतोय हा, हाय का. आणि ह्याला पण नाडे आहेत बांधायला, म्हणजे फिटिंग करायची ह्याला पण काही गरज नाही. शक्यतो मी असं नाडेवाले ड्रेस वापरते बरं का, कारण फिटिंग करायची काहीच गरज नसती मग. आणि ह्याला कट नाही बरं का, गोल गे घेर आहे, असा गोल घेर घेराचा आहे. आणि ह्याच्यावरती पण लेगीज लेगीजच छान वाटेल, पण मी सहसा लेगीज नाहीच घालत, अशा डिल्ल्या डुल्ल्याच पॅन्टी मला आवडतात. हे काय ह्या बघा अशा ब्लॅक कलरची आहे का, ही ब्लॅक कलरची दिसते का तुम्हाला? ही ब्लॅक कलरची आहे ना, अशा डिल्ल्या डुल्ल्या पॅन्टी जरा बरे वाटते आता घालायला. हे काय ह्या बघा छान आहे. हे काय ह्या बघा मस्त आहे. ह्या असे घेरवाले ड्रेस मला लय आवडतात आणि छान पण वाटतात ना.
चांगलं पण वाटतात, कम्फर्टेबल वाटतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आवाळ अजून कमी लूज नाडी करू शकतोय आपण, काही टेन्शन नाही. ते फिटिंग केली ना तर कधी कधी काय होतंय, फिटिंग तरी होती जास्त, नाहीतर परत हाय तसं डगाळ तरी पण दिसते. पण हे डगाळ पण दिसतंय, डगाळ पण म्हणजे अंगाला पण कम्फर्टेबल वाटतंय आणि डगाळ पण वाटत नाही, म्हणजे एकदम परफेक्ट टॉप वाटतोय. नाडी असते ना पाठीमागं की परफेक्ट टॉप वाटतोय. हे का ह्या बघा, तर हा कुठला कलर आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, मला माहिती नाही हा कुठला कलर आहे. हे का ह्या बघा, पण ह्याच्यावरती असं राणी कलरची डिझाईन आहे, छान वाटतोय बरं का, मस्त वाटतोय हा पण टॉप. थांबा आता चौथा दाखवते ड्रेस. ह्या बघा हा चौथा ड्रेस, हा पण राणी कलरच आहे. हे का ह्या बघा, पण हा कटचा आहे. ह्या बघा असा कट आहे याला, गोल घेरायचा नाही, हा कटचा आहे. हे का ह्या बघा, आणि गुडघ्याच्या खालीच सहसा छान वाटतात बरं का टॉप. गुडघ्याच्या वरती कसं जीन्स बीन्स घातली ना मग छान वाटतात, पण गुडघ्याच्या खाली छानच वाटतात टॉप. असं म्हणजे डिल्ली डुल्ली पॅन्ट घातली ना तरी छान वाटतात त्याच्यावरती. तर ह्या बघा राणी कलरचं छान आहे हा पण, हा पण कम्फर्टेबल आहे, म्हणजे ह्याला काही नाडी बिडी नाही आहे, पण ह्या एकदम कम्फर्टेबल आहे, म्हणजे टोचणारा नाही काय नाही. पहिली गोष्ट मी असलं टोचणारा टोचणारा ड्रेस अजिबात घेत नाही. ते कसं हा हा फॅशनेबल ड्रेस असतात ना ते लय त्याचा धुणं असतं या टोच त्यातलं महाग पण मारण्याचं आणि लय टोचायची त्याचं हे असतंय, कुठून टोचतात इकडून कुठून पण टोचत राहतात टोचत राहतात. इमान आलं इमान आलं त्यामुळं मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. मग मी काय बोलते तुम्हाला कायच ऐकायला आलं नसतं त्यामुळं. तर ह्या बघा छान वाटतोय बरं का हा. ह्या बघा हा पण गुडघ्याच्या खालीच आहे, पाठीमागं जायला लागल मला. ह्या बघा हा पण गुडघ्याच्या खालीच आहे, छान वाटतोय या. असे सहसा टॉप मला आवडतात बरं का, पण जास्त घेर घेर जे असतात ना, घेर आणि पाठीमागून नाडी असती ते लय आवडतात मला टॉप, ते कम्फर्टेबल असतात. आणि मग हा पण छान वाटतो या, म्हणजे घालून तिथं नव्हता बघितला दुकानामध्ये घालून, घरी आल्यावरतीच म्हणलं चला आता घालून पण बघावून तुम्हाला व्हिडिओवर दाखवावं पण की कसं काय आहे ती टॉप. ह्या बघा हाय का, आता दाखवते पाचवा शेवटचा टॉप. थांबा, ह्या बघा हा पाचवा टॉप. ह्या बघा, तर कदाचित तुम्हाला ह्या बघा थांबा पहिले दाखवते, हा पण लॉगच आहे. तर कदाचित हा तुम्हाला सुरकुत्या आल्यागत वाटत असेल का, सुरकुत्या आल्यागत वाटतोय तर धुतलाय मी, थोडासा इथं डाग लागला होता बरं का काळा, तिथं घेताना काही दिसलाच नाही डाग, पण घरी आल्यावरती मला तो डाग दिसला म्हणून मग धुवायला लागला. पण ह्यो पण नाही एवढा मला आवडला, ह्यातले दोन नाही मला एवढे आवडले, कारण धुतल्यामुळे ना हे झाला या, म्हणजे धुतल्यामुळे जास्त फिटिंग वाटायला लागला, हा एवढा डिल्ला डुल्ला नाही वाटत. हा असं धुतल्यावरती कसा आकाश त्यात टॉप, तर तसा प्रकार झालेला आहे ह्याचा. हे काय ह्या बघा धुतल्यामुळं जराशे का आकडू म्हणजे आखाडल्यागत वाटतोय, पण हाही बरा आहे आपला डेली यूज साठी बराच म्हणावा नाही का डेली यूज साठी. आता तुम्ही मला म्हणताल की Rupali Tai एवढं का बरं तुम्ही टॉप घेतल्यात एकदमच, तर मी का घेतल्यात तर आहेत बरं का वापरायला मला कपडे आहेत, रगड टॉप आहेत, पण मला आहे ना म्हणजे गेले होते मी हे घ्यायला, दुसरीच काहीतरी खरेदी करायला गेले होते, पण टोपच घेऊन आली. आता काय एवढं घेतलं तर, तर ह्यांनी मला पैसे दिले होते. कशाला तर संक्रांतीची साडी घ्यायला पैसे दिले होते. मग काय झालं, मग थांबा थोडंसं वरती करू द्या, थांबा खाली झाला कॅमेराच खाली गेला. तर काय झालं मग, मग पैसे दिल्यावरती मग मी म्हटलं एवढी दोन तीन हजाराची कशाला साडी घ्यायची या, काय गरज आहे का एवढी दोन तीन हजाराची. पहिली गोष्ट मी आहे ना साडीवरती तर कधीच एवढा खर्च करत नाही, दोन आणि तीन हजार रुपये. कुठल्या कुठल्या बायकांना साड्या लय, साड्यांची म्हणजे लयच आवड असते, तशी मला अजिबात साड्यांची आवड नाही. साड्या काय कपड आणि माकाड काय त्याचं करायचंय कपड्याचं, कपड्याचं काय आपल्याला परत काय इन्कम होणार आहे का कपड्याचा, अजिबात नाही. आपल्याला अंग दाखायला भरगच्चे कपडे वापरायला असली ना त्यातच माणूस माणसाने समाधान, लय नाही कपड्याची. म्हणजे प्रत्येकाचं म्हणणं वेगळं वेगळं असते, माझ्यासारखं काय प्रत्येकाचं म्हणणं आहे का? कुणाला कपड्याची लईच आवड असते, लय म्हणजे अति आवड असते कपडे म्हणजे बायकांकडं, प्रत्येक बायकांकडं साडी आता लईच असते लई. तशी मला नाही एवढी साड्यांची म्हणजे आवडच नाही. आणि दोन तीन हजाराची साडी तर मी आजपर्यंत कधी मला आठवतच नाही मी घेतली म्हणून. तर हे काय करतात म्हणजे माझ्या बरोबर आहे ना यायचं म्हणलं ना कुठं काय घ्यायला तर ह्यांचं डोकं आउटच होतं या. म्हणजे मी मला काय नंतर लवकरात लवकर काय पसंत होत नाही, आणि जास्त जर महाग असलं ना तर मग मी पसंत झालं तरी मी घेत नाही. त्यामुळे हे काय मला म्हणजे ह्यांचं कसं आहे आवडलंय ना तर घ्यायचं, अजिबात ते पैसे बघायचे नाही, म्हणजे पैशाचं विचार नाही करायचं की लय पैसे लागतात लय, ह्यांचं असं आहे. आणि हे काय करतात लगेच म्हणतात घेऊन टाक, राहू दे जाऊ दे राहू दे, म्हणजे घेऊनच टाक म्हणतात मला. पण माझं तसं नसतंय, मी आहे ना कपड्या पण चांगला पाहिजे, पैसे पण जास्त नको जायला, मी हा लय विचार करत बसते. तर काय आहे म्हणजे प्रत्येकाचा विचार वेगळं वेगळं असतात आणि कोण कुठल्या बाय बायकांना कपड्यांची लय हवस असते, तशी मला काय एवढी नाही. मला हवस कशाची आहे तर आपलं सोन्या नाण्याची हवस आहे, म्हणजे सोनं घेतलं तर परत त्याचं आपल्याला काहीतरी फायदा होतो हे माझं डोक्यात असते. या कपड्यांची एवढी काय आवड नाही मला. आता त्यांनी मला दिलं होतं संक्रांतीला पैसे की साडी घे म्हणून, आणि हे दुसरी का कुठंच वायपट खर्च म्हणजे वायपट म्हणजे घरात खर्च करू नकोस, ही तुला साडी घे ह्या ह्या पैशाची. पण मी काय केलं त्या पैशाचे, म्हणलं आता आपलं टॉप पण खराब झालेलं आहे, तर म्हणजे खराब म्हणजे टॉप आहेत घालायला, पण म्हणलं आता जाऊ दे आता हे टॉप घेतलं तर वर्षभर म्हणजे हे आता वर ते एक जुनं टॉप आहे तर ते आणि हे म्हणजे वर्षभर मला टेन्शनच नाही कपड्यांचं काय, की म्हणलं टॉपच घ्यावं आपलं, कशाला उगाच साडी एवढी दोन तीन हजाराची साडी घेऊन, आणि त्या पहिल्या जी साड्या आहेत तर त्या तशाच पडलेल्या आहेत, त्याला कधी साडी मी घालणंच होत नाही. सणासुदीला कधी घातली तर पाच दहा मिनिटं की लगेच काढून ठेवते, मग काय साडी घेऊन एवढ्या दोन तीन हजाराच्या काय ते तसंच अंगावर पडती ना. त्यामुळं मग मी काय केलं म्हणलं नकोच एवढं वायपट खर्च करायला. मग मी हे टॉप काय जास्त महाग नाही, आणि मी ना कसं जास्त मागायचं कधी घेतच नाही, मला स्वतःला तर नाही घेत काय मागायचं जास्त. मग थोडंसं पैसे राहिलं होतं त्याची चेन केली, चेन म्हणजे कसली चांदीची चेन मला नाही केली, पोराला केली चेन. मग पैसे राहिलं मी म्हणलं हे घरी आणलं पैसे परत की मग हे परत म्हणते तुला सांगितलं होतं ना परत हे मला बोलते. म्हणून मी म्हणलं की जाऊ दे, आता पैसे आणलेतच ना, जाऊ दे करून टाकावं काय नाही काय. पण मला असं सोनाचं सोन्याचं किंवा चांदीचं असं काहीतरी घेऊ वाटतं, पण कपड्यावरती जास्त खर्च करू वाटत नाही. आणि कुठला टॉप तुम्हाला आवडला ह्याच्यातला तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्ही विचारताल Rupali Tai केवढ्या केवढ्याला बसलं हे टॉप, तर काय जास्त महाग नाही, तीनशे साडेतीनशे असंच आहे हे टॉप. लय नाही महाग बरं का, की लय महाग आहेत म्हणून लय महाग व्हायचं मी काय घेतच नाही कपडे कपडे. तर बघा कच्चं कुठला टॉप आवडला तर नक्की कमेंटद्वारे मला सांगा. आणि जास्त करून मला या दोनच ह्यातला टॉप जास्त आवडल्या, तर लय करून हा तर मला काय एवढा आवडला नाही. बघा हा गुलाबी, थांबा तुम्हाला दाखवते, काढलंय तसंच उलट. तर हा तर काय एवढा आवडला नाही बरं का टॉप, पण आर्या माझ्याबरोबर होती ना, आर्या म्हणली मम्मी घे हा लय छान वाटेल तुझ्यावरती, पण एवढा काही छान नाही वाटत हा. म्हणजे हे काय, हे बघा हा का का तिला आवडला हा, तर ह्याच्यावरती डिझाईन आहे नाही, ही डिझाईन मुळे ती म्हणली मम्मी हाच घे हाच घे, तिच्या खुशीसाठी मी हा मला टॉप घेतलाय ना, तर मला काय एवढा आवडला नव्हता. असे कटचे टॉप सहसा मला एवढा आवडतच नाही, तुम्हाला सांगितलेलंच आहे ना मी. तर चला बाय बाय, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. कमेंटद्वारे नक्की सांगा मला तुम्हाला कुठला ह्यातला टॉप आवडला.